प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज.
पतंग उडवताना 15 वर्षीय मुलाचा विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू, तर ऋषिकेश संजय वाघमारे हा गंभीर जखमी झाल्याची घटना कोपरगाव शहरात घडल्याने संक्रांतीवर दुःखाचे सावट पसरले आहे. अर्णव महेश व्यवहारे असे त्या मृत पावलेल्या मुलाचे नाव असून पुण्याहून तो खास पतंग उडवण्यासाठी मामाच्या घरी आला होता. पतंग उडवण्यासाठी दोऱ्याऐवजी बारीक तार वापरल्याने हाय व्होल्टेज वीज वाहिनीचा शॉक लागून जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. शहरातील लक्ष्मीनगर भागात गच्चीवर पतंग उडवत असताना हा अपघात घडला. मृत अर्णवचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला, तर जखमी ऋषिकेशला पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली असून प्रशासनाने वारंवार दिलेल्या सूचनांनंतरही धोकादायक तार वापरल्याने हा अपघात घडल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्यांवर लक्ष ठेवून सुरक्षिततेचे नियम पाळावेत, असे आवाहन करण्यात आले आहे. न्यूज loktantra 18साठी हुसेन शेख, येवला.
होती यात नेमकं?
आज कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर भागात संक्रांतीच्या निमित्ताने लहान मुलं पतंग उडवत असताना त्यांनी बायडिंग तारच्या सहाय्याने पतंग उडवण्याचा प्रयत्न केला असता सदर बायडिंग तार ही हायटेन्शन वायरला टच झाल्यामुळे करंट उतरून त्यामध्ये अर्णव व्यवहारे हा 14 वर्षाचा लहान मुलगा मयत झाला असून ऋषिकेश वाघमारे हा 13 वर्षाचा मुलगा हा गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याला सरकारी दवाखान्यामध्ये आता प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी मुळे हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे. तरी सर्व नागरिकांना आमची कळकळीची विनंती आहे की आपली मुलं गच्चीवर पतंग उडवत आहेत, सर्वांनी काळजी घ्यावी, लहान मुलांकडे लक्ष द्यावे ही विनंती करतो.